नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रविवार 6 ऑक्टोबर 2024. पाहूयात सध्या महाराष्ट्रात सोयाबीनला काय दर मिळतोय व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे 2400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4460 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4540 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 4000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4225 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4535 रुपये. पुढील बाजार समिती आहे परळी वैजनाथ. आवक आलेली आहे 1551 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3751 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4431 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4480 रुपये. पुढील बाजार समिती आहे कन्नड. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4050 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुदखेड. आवक आलेली आहे 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4400 रुपये. पुढील बाजार समिती नायगाव. आवक आलेली आहे 150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4300 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.